कब बुलबुल भारत स्काउट जिल्हा मेळावा यशस्वी पार पडल्याने या तीन दिवसीय मेळाव्याला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी मदत सहकार्य, अन्नदान, श्रमदान केले अशा सर्व व्यक्तींचा सन्मान करण्यात आलाय. पाहुयात. भारत स्काउट गाईड आणि शिक्षण विभाग तसेच हायस्कूल लोहारा यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा मेळाव्याचं आयोजन लोहारा हायस्कूल शाळेच्या प्रांगणात करण्यात आलं होतं. या मेळाव्यामध्ये जवळपास दोन हजार पेक्षा अधिक विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. या मेळाव्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांसह शोभायात्रा यासह विविध कार्यक्रम पार पडले. या तीन दिवसीय मेळाव्यामध्ये ज्ञात अज्ञात व्यक्तींनी भरभरून मदत देखील केली आहे. याचेच औचित्य साधून हायस्कूल लोहाराच्या वतीनं अशा व्यक्तींचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने शहरातील पत्रकारांनी भरभरून बातम्यांच्या माध्यमातून प्रसिद्धी दिल्याने पत्रकारांचा तसेच स्काउट गाईडचे महाराष्ट्राचे प्रशिक्षक दीपक पोद्दार, वैजनाथ पाटील यांनी पंधराशे विद्यार्थ्यांना राहण्याची सोय केली असे रऊफ बागवान आणि त्यांची टीम, अन्नदान केलेले विठ्ठल वचने, संपूर्ण विद्यार्थ्यांना मुबलक पाणी वाटप करणारे नगरसेवक विजयकुमार ढगे तसेच पत्रकारांसह अनेकांचा यावेळी सन्मान करण्यात आलाय. Abbas Shaikh, M C N news, Lohara, Dharashiv.
जिल्ह्याच्या पटलावर आज भूम तालुका असेल, तुळजापूर तालुक्यातला विद्यार्थी भविष्यात कधी लोहाऱ्याला येईल, वैयक्तिक कामानिमित्त येईल, पण शालेय जीवनातली त्याची जी आठवण होती की मग लोहाऱ्यात तीन दिवस होतो, हा भाग भूकंपग्रस्त भाग आहे आणि या ठिकाणी आमचा मेळावा झाला, हे आनंदाची गोष्ट आहे. असेच कार्यक्रम यापुढे व्हावेत आणि आपण दिलेल्या सन्मानाबद्दल, सत्काराबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आपल्या चांगल्या कार्यक्रमाला आमचं कायम प्रोत्साहन राहील. मी आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं आम्ही सदैव तुमच्या सोबत राहू. जिथे चांगले काम असेल तिथे तुमचं शंभर टक्के स्वागत होईल. जिथे उणीवा असतील त्या सूचनाही आमच्या वरिष्ठांकडून केल्या जातील. आपण असंच पुढे राहावं. फक्त याही पुढचं काय नियोजन असेल तो असा मोठा कार्यक्रम घ्या तर आम्हालाही त्यामध्ये पार्टिसिपेट करण्याची संधी द्या, असं सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी आपण केलेल्या सत्काराबद्दल.
ते पंचावन्न नागरिक, त्या मुला मुलांचे पालक हे सुद्धा या कार्यक्रमाला इथं हजर होते. म्हणजे शिक्षण काही फक्त मुलांना दिलं पाहिजे असं नाही, तर त्या मुलाच्या पालकांना सुद्धा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी त्यांच्या सलगऱ्याच्या शाळेमध्ये केलं. मेळाव्याला सुरुवातीपासून आणि लोहाऱ्यालाच मेळावा झाला पाहिजे हा एक हट्ट त्यांनी शेवटपर्यंत सोडला सोडला नाही आणि तो यशस्वी करून दाखवण्याचं काम हे वाघमोडे सरांनी.